अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
तुषार ठोंबरे यांना भारत गौरव सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आला. रंगश्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. हिरकणी महिला विकास संस्था अध्यक्ष सौ शर्मिला नलावडे व विसावा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. यावर्षीच्या पुरस्कार प्राप्त मान्यवरांमध्ये सांगली जिल्ह्याचे सुपुत्र तुषार ठोंबरे यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. गेल्या दीड दशकापासून सातत्यानं सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या ठोंबरे यांनी भारत गौरव सन्मान देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री तेजस बर्वे, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपट प्रमुख भूमिका, प्रकाश दिंडिले अभिनेते व दिग्दर्शक, दिलीप घेवंदे स्टार प्रवाहावरील गोष्ट प्रेमाची मालिकेतील अभिनेता, तसेच इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व पुरस्कार त्यांना मानचिन्ह, प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तुषार ठोंबरे यांचा कार्यप्रवाह गेल्या 15 वर्षापासून अधिक काळ सांगली जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कार्यात सक्रिय असलेल्या ठोंबरे यांनी अनेक सामाजिक संघटनेमध्ये लोकांसाठी काम केलं. सामाजिक समतेसाठी, युवकांच्या सक्षमीकरणासाठी आणि शैक्षणिक प्रबोधनासाठी त्यांनी केलेलं कार्य लक्षणीय आहे. त्यांच्या या सन्मानाबाबत सांगली जिल्ह्यासह राज्यभरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सर्वत्र त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. विशेष प्रतिनिधी, विटा, सांगली.